स्वारगेट बसस्थानकामध्ये जे अत्याचाराचं प्रकरण घडलं ते अत्यंत संवेदनशील आणि गंभीर आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर सत्ताधाऱ्यातील काही नेते, काही महिला जे आहेत ते वेगवेगळे आरोप करतायत. कोणी म्हणतंय पुण्याला बदनाम केलं, कोणी म्हणतंय की महिलेने विरोधच केलेला नाही. असं वाटतंय की पुणेला कुणी विनाकारण बदनाम नाही केलं. स्वारगेट बस स्थानक हे काही नेपाळमध्ये नाही. ज्या पोलिसांनी एक लाखाचा इनाम आरोपीवर ठेवलेला होता ते पोलीस काही राजस्थानचे पोलीस नाहीयेत. ज्या न्यायालयाने आरोपीला बारा दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे ते न्यायालय काही गोवा राज्यामध्ये नाहीये. आणि हे सगळं घडल्यानंतर सार्वजनिक ठिकाणी अशा घटना घडतात म्हणून महिला ज्या आहेत त्या पुण्यातल्या घाबरलेल्या आहेत, भयभीत झालेल्या आहेत. तुम्ही या प्रकरणात गंभीर नाहीये, परंतु असंवेदनशील जे आहे ते आहात हे तरी दाखवू नका. मला वाटतंय की पुण्याला कोणी बदनाम करणार नाही, कारण आम्ही पुणेकर आहे.